ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा सिडको यांच्या वतीनं आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला रक्षाबंधन कार्यक्रम. नवीन नांदेड भागातील पत्रकार बांधवांसाठी ईश्वरीय विश्वविद्यालय अर्थात ब्रह्मकुमारीज या संस्थेच्या वतीनं सिडको भागामध्ये ज्ञानेश्वर नगर येथील त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये रक्षाबंधन सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी कैलासनगर येथील मुख्य शाखेच्या बहिणजी यांच्या समवेत सिडको भागातील पत्रकार बांधव, त्यामध्ये अध्यक्ष तिरुपती घोगरे, तुकारामजी सावंत, रमेश ठाकूर, संभाजी सोनकांबळे, शिवाजी राजूरकर, संजय गायकवाड, श्याम जाधव, अनिल कुमार धमने, सारंग नेरळकर, निळकंठ वरळे, शेख कलीम, संजय कुमार गायकवाड समवेत आदी पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. प्रारंभी संस्थेचा परिचय आणि संस्थेच्या माध्यमातून चालणारे उपक्रम यावेळी संयोजकाच्या वतीनं विशद करण्यात आलं. त्यानंतर बहिणजीच्या हस्ते सर्व पत्रकार बांधवांना यावेळी रक्षाबंधन अर्थात राखी बांधून भेटवस्तू देण्यात आले. मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा सिडको येथील नित्यानं येणारे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. बोलताना बहिणजी यांनी ब्रह्मकुमारीज याला संस्कृतमध्ये ब्रह्माकुमारी ही एक आध्यात्मिक चळवळ आहे, जी की एकोणीसशे तीसच्या दशकामध्ये हैदराबाद, सिंध, पाकिस्तान इथं त्या संस्थेचा उगम झाला. ही संस्था मानवी शरीराशी संबंधित लेबल्सच्या पलीकडे जाण्याचं महत्त्व शिकवते, ज्यामध्ये वंश, राष्ट्रीयत्व, धर्म आणि लिंग यांचा समावेश आहे. ध्यानाद्वारे शरीराऐवजी अध्यात्माची ओळख या संकल्पनेवर भर दिला जातो. आत्मा चेतना म्हणून ज्याला ते संबोधतात त्याभोवती केंद्रित एक जागतिक संस्कृती स्थापित करण्याचं चांगलं कार्य या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं, ज्याचे संस्थापक लेखराज कृपावाली हे आहेत, ज्यामध्ये आध्यात्मिक संघटन हा त्याचा पाया आहे. आणि या संस्थेचा उद्देश म्हणायचा गेला तर शैक्षणिक, परोपकारी, आध्यात्मिक आणि ध्यान हे आहे, ज्याचं मुख्यालय माउंट आबू, राजस्थान या ठिकाणी आहे. त्यासोबतच जगभरामध्ये जवळपास आठ हजार पाचशे केंद्र चालले जातात. याविषयीची माहिती कैलासनगर येथील मुख्य शाखेच्या बहिणजी यांनी दिली आहे. या सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार कोल्हेवाड यल्लप्पा तर आभार प्रदर्शन डी पी कोळनुरे यांनी मांडलं.
या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळालेला होता. त्यानंतर एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना बहिणजी यांनी सांगितलं की.
ओम शांति. प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सिडको गीता पाठशाला की ओर से हमारे पत्रकार बंधुओं का एक कार्यक्रम था बंधन का, उनका सम्मान सत्कार किया गया और उनको बाबा का प्रसाद दिया गया. और ये हमारे जो बंधु है, अपने कलम के द्वारा, लेखन के द्वारा सभी मनुष्य आत्माओं को सुख, शांति, पवित्रता, ये ईश्वरीय जन्मसिद्ध अधिकार है और शांति कैसे मिलती है, मेडिटेशन करने से आंतरिक समाधान कैसे मिलता है, ये तो आप संदेश देने दे देंगे लोगों को, जनता को. और संदेश देने के अर्थ इनकी सेवा के हिसाब से यहाँ बुलाया है. और अभी माउंट आबू में भी अगले मास सितंबर में मीडिया का कार्यक्रम है, तो उनके लिए भी हमारे पत्रकार बंधुओं को निमंत्रण दिया है आने का. ओम शांति.